अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा नवरात्रीचे नऊ दिवस समाप्त झाले की दहाव्या दिवशी दशमी तिथी येते. याच दशमीला आपण विजयादशमी असे म्हणतो किंवा दसऱ्याचा दिवस म्हणून हा दिवस आपण साजरा करतो. बघा दसरा हा सण आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये अनन्यसाधारण महत्त्वाचा मानला जातो. दसऱ्याचा मुहूर्त हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक असतो. खरं तर या दिवशी श्री प्रभू रामांनी रावणाचा वध केला होता, त्यामुळे चांगल्यावरती वाईटाची मात म्हणून हा दिवस ओळखला जातो. शत्रुपीडा दूर करण्यासाठी, आपल्या घराची बाधांमधून मुक्तता करण्यासाठी, घराला कोणाची सतत नजर लागत असेल, घरात काहीतरी इडापिडा येत असेल, सतत तुमच्या आयुष्यात काही संकट येत असतील, सतत कुणासोबत क्लेश होत असतील, तर या सगळ्यांचा नाश करण्यासाठी बघा दसऱ्याचा दिवस हा सर्वात पवित्र आणि महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी जेवढं महत्त्व जेवढं महत्त्व हे शुभ वस्तूंच्या खरेदीला आहे तेवढंच महत्त्व या दिवशी पवित्र स्नानाला आहे. असंख्य लोक दसऱ्याच्या दिवशी तीर्थक्षेत्री जातात आणि तिथे जाऊन पवित्र स्नान करतात. असं म्हटलं जातं की साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त या दसऱ्याच्या मुहूर्तावरती जर तुम्ही पवित्र स्नान केलं तर तुमची असंख्य पापं नष्ट होतात. मागच्या जन्माचे काही प्रारब्ध असतील, या जन्माचे काही भोग असतील किंवा चुकून माकून तुमच्याकडनं काही दोष लागले म्हणजे तुम्हाला काही दोष लागलेले असतील तर त्या सगळ्या गोष्टींचा नाश होतो. बघा हा दिवस पवित्र स्नानासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला <clears throat> अशा काही वस्तू सांगणार आहे ज्या वस्तू जर तुम्ही उद्या दसऱ्याच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यात घातल्या आणि त्या वस्तू घालून जर तुम्ही उद्याच्या दिवशी स्नान केलं तर तुमच्या आयुष्यात असणारी सगळी पीडा दूर होईल. कितीही शत्रूंचा त्रास असेल मुक्तता होईल. कितीही कोणी त्रास देत असेल, काही बाधा करत असेल, करणी करत असेल, अगदी काहीही करू द्या, ते सगळं तुमच्या आयुष्यातून दूर निघून जाईल. आता मी तुम्हाला एकूण दोन उपाय सांगणार आहे. दोघांपैकी तुम्ही कुठलाही एक करा, पण आवर्जून करा. सगळ्यात पहिला उपाय जो आहे तो घरात पवित्रता आणण्यासाठी, तुम्हाला लागलेली बाधा दूर करण्यासाठी, कुणीतरी शत्रुबाधा केलेली आहे किंवा कुणीतरी सतत तुमच्या मागे काहीतरी बाधा लावत आहे, तुम्हाला नजर लावत आहे, तर त्यासाठी हा पहिला उपाय. सकाळी लवकर उठा. आता सगळेच लवकर उठतील कारण उद्या दसरा आहे, अत्यंत शुभ दिवस आहे. कमीत कमी उद्याच्या दिवशी बघा आपल्याला पाच साडेपाच ते सहा या दरम्यान तरी उठायचं आहे. जे आपल्या अंघोळीचं पाणी आहे त्या अंघोळीच्या पाण्यात आपल्याला सगळ्यात पहिले अर्धा झाकण गंगाजल, अर्धा झाकण गोमूत्र घालायचं आहे.
दोनही वस्तू घातल्यानंतर तुम्हाला एक चिमूटभर हळद घालायची आहे. ठीक आहे. हळदीच्या नंतर तुम्हाला त्या अंघोळीच्या पाण्यामध्ये शमीची पानं घालायची आहेत. शमीचं पान, शमीचं पान हे नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. बाधांचा नाश करण्यासाठी किंवा कोणी करणी केलेली असेल तर ती संपवण्यासाठी बघा शमीचं पान हे खूप प्रभावी मानलं जातं. आणि दसऱ्याच्या दिवशी शमीच्या झाडाला, शमीच्या पानाला अत्यंत महत्त्व दिलं जातं. जेवढं महत्त्व सोनं चांदी खरेदी करण्याला आहे त्यापेक्षाही जास्त महत्त्व हे शमीच्या पूजनाला किंवा शमीच्या सेवांना आहे. म्हणून तुम्हाला एक एक पान, दोन पान, पाच पानं जेवढी तुम्हाला भेटतील त्याच्यातले एक चार पाच पानं तरी अंघोळीच्या पाण्यात तुम्हाला घालायची आहे. फक्त ती अंघोळीच्या पाण्यात घालत असताना जे काही तुम्हाला त्रास असतील, आजारपण किंवा जे काही तुम्हाला नको असेल तुमचे प्रारब्ध, तर ते सांगायचं त्याच्यामध्ये की माझे दोष, विघ्न, अडचणी, आजारपण सगळं काही आजपासून नष्ट व्हावं. आणि त्याच्यानंतर ही शमीची पानं त्या अंघोळीच्या पाण्यात तुम्हाला घालायची आहेत. त्यासोबत तुम्हाला थोडी चिमूटभर त्याच्यामध्ये काळी मोहरी घालायची आहे. काळी किंवा पिवळी मोहरी घातली तरीही चालेल. आता हे पाणी व्यवस्थित एकत्र मिक्स करायचं आहे. सगळ्यात पहिले उजव्या खांद्यावर, डाव्या खांद्यावर, पुन्हा उजव्या, पुन्हा डाव्या, या पद्धतीने पूर्ण तुम्हाला स्नान करायचं आहे. पूर्ण अंघोळ तुम्हाला अशाच पद्धतीने करायची आहे. जर उद्या शमीची पानं घातलेलं तुम्ही स्नान केलं, म्हणजे जसं सांगितलं त्या पद्धतीने वस्तू घातल्या आणि त्या पद्धतीने जर उद्या स्नान केलं तर तुमचे जे काही दोष असतील ते दूर होतील, सक सतत येणारे संकट निघून जातील, कुणाचे काही तुम्हाला श्राप लागलेले असतील तर त्यातून तुमची मुक्तता होईल, सतत येणाऱ्या अडचणी ज्या आहेत त्या निघून जातील. आता दुसरा उपाय जो आहे तो तुम्हाला प्रत्येक गोष्टीत यश मिळण्यासाठी, बरकत आणण्यासाठी, नेहमी तुमच्यासोबत सकारात्मकता राहण्यासाठी अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला एक चिमूटभर अत्यंत थोडीशी साखर घालायची आहे. जे अंघोळीचं पाणी घाल त्यात एक चिमूटभर साखर घालायची आहे, थोडं गोमूत्र घालायचं आहे, गंगाजल घालायचं आहे, अर्ध लिंबू किंवा लिंबाची एक छोटीशी फोड, तुम्हाला ते लिंबू पिळायचं आहे. अंघोळीच्या पाण्यात थोडंसं एक थेंबभर पिळलं तरी चालेल. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला घालायचं त्याच्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे आपट्याचं पान. आपट्याचं पान, एक आपट्याचं पान फक्त घाला. समजा आपट्याचं पान तुमच्याकडे नसेल, नाही आज आणलं नाही मी उद्याच आणणार, नसेल तरीही चालेल, पण ज्यांच्याकडे ज्यांनी आज आणलेले आहे त्यांनी एक आपट्याचं पान तरी त्या आंघोळीच्या पाण्यात घाला. आता हे पाणी व्यवस्थित मिक्स करा. ज्यांच्याकडे पंचगव्य आहे त्यांनी थोडंसं पंचगव्यसुद्धा घाला. आता हे पाणी जे आहे ते छान एकत्रित मिक्स करा आणि या पाण्याने स्नान करा. जर उद्या ह्या वस्तू घालून तुम्ही स्नान केलं कधीच तुम्हाला अपयश येणार नाही. प्रत्येक कामात बरकत येईल, प्रत्येक गोष्टीत प्रगती होईल, तुम्हाला लागलेले जे काही दोष असतील ते दूर होतील, नकारात्मकता तुमच्यापासून कायम लांब राहील. कितीही कितीही तुमच्या आयुष्यामध्ये काही नकारात्मक शक्ती किंवा नकारात्मकता तुम्हाला त्रास देत असेल तर ती कायमची संपून जाईल.
बघा, पवित्र स्नान केल्यानंतर तुम्हाला सगळ्यात पहिले उंबरठा पूजन करायचं आहे. ते कसं करायचं ते मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. उंबरठा पूजन करायचं आहे, दारात रांगोळी काढायची आहे, आपल्या मुख्य प्रवेशद्वाराला आंब्याच्या पानांचं फुलांचं तोरण लावायचं आहे. उद्याच्या दिवशी दसऱ्याच्या दिवशी शक्य तितक्या लोकांना दानधर्म करा. एक पाच रुपये असतील, एखादा वडापाव असेल, पाण्याची बॉटल असेल किंवा छोटी कुठलीही गोष्ट असेल, ती जर उद्या दसऱ्याच्या दिवशी तुम्ही दान केली तर असं म्हटलं जातं की जन्मोजन्मीची दरिद्रता दूर होते. यासोबतच आपल्या घरामध्ये जे काही शस्त्र स्वरूप असता असणाऱ्या ज्या काही वस्तू आहेत त्यांची आपल्याला पूजा करायची आहे. त्याचबरोबर जे आपल्याला आपट्याची जे आपट्याची पानं असतात ते आपल्याला एकमेकांना सोनं म्हणून ती द्यायची आहेत. मग या छोट्या छोट्या गोष्टींना उद्याच्या दिवशी खूप महत्त्व आहे. आता प्रत्येकजण आपापल्या प्रथेनुसार परंपरेनुसार हे सगळं काही करणारच आहे, पण सुरुवात जी आहे ती पवित्र स्नानाने करा. जर उद्या पवित्र स्नान केलं आणि त्याच्यानंतर सगळ्या सेवा केल्या तर त्या शीघ्र लाभदायी ठरतील आणि त्याचं जे काही फळ आहे ते तुम्हाला त्वरित मिळेल. खूप साध्या सोप्या गोष्टी सांगितल्यात, या पद्धतीने आवर्जून करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.